महाराष्ट्राचं राजकारण म्हटलं की इथं रोज एक नवी स्क्रिप्ट, रोज नवा सीन. पण गेल्या काही वर्षात एक भन्नाट आणि चिंतेचा मुद्दा वारंवार दिसायला लागलाय. krushimantri पद म्हणजे वाद. आणि हा काही एक दोन दिवसांचा खेळ नाही, हा सलग हॅट्रिकचा मामला झालाय. अगोदरचे krushimantri manikrav kokate माणूस अनुभवी, पक्का राजकारणाचा खेळाडू. विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असताना सभागृहात मोबाईलवरती रम्मी गेम खेळताना दिसले. आता ही घटना लपून राहणारी नव्हती. कॅमेरे, mobile, social media, news channel सगळ्यांनी तो व्हिडिओ फाडून व्हायरल केला. विरोधकांनी तर लगेच हल्ला चढवला. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर लक्ष देण्याऐवजी मंत्री साहेब सभागृहात जुगार खेळतायत. krushimantri पदावर असूनही त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांपेक्षा मोबाईलवरचा गेम महत्त्वाचा वाटतोय का? मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी कठोर शब्दात तंबी दिली असूनही कोकाटे यांच्या वागण्यामुळे सरकारची प्रतिमा मलिन झाली. कोकाटे यांचा राजकीय प्रवासही वादळीच आहे. आधी shivsena, मग काँग्रेस, भाजपा आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस अशा सगळ्याच पक्षांमध्ये त्यांनी फिरून पाहिलं. सिन्नरवर त्यांची पकड आहे, पण राज्याच्या राजकारणात ते अजूनही वादग्रस्त व्यक्ती म्हणूनच ओळखले जातात. ajit pawar गटाकडून मंत्रिपद मिळालं, पण त्यांच्या वादग्रस्त विधानांमुळे सरकारची डोकेदुखी मात्र वाढली. कोकाटेंची काही वादग्रस्त विधान आपण पाहूया. पीक विम्यासाठी सरकार शेतकऱ्यांकडून पैसे घेतं म्हणजे सरकार भिकारी आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली की ते त्या पैशातून लग्न आणि साखरपुड्यांचे कार्यक्रम करतात. हे शेतकरी नव्हेत, हे तर भिकारी आहेत. अशा विधानांमुळे शेतकरी त्यांच्यावर नाराज आहेत आणि त्यांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. कोकाटेंच्या आधी krushimantri असलेले धनंजय मुंडेही वादात अडकले होते. त्यांचा वाद हा वैयक्तिक विधानांचा नव्हता, तर मोठमोठ्या घोटाळ्यांचा होता. eknath shinde यांच्या मंत्रिमंडळात असताना त्यांच्यावर पीक विमा घोटाळा आणि शेती अवजारे खरेदी प्रकरणात भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. या प्रकरणाची दखल फक्त राज्यातच नाही तर थेट दिल्लीतही घेण्यात आली होती. केंद्रीय krushimantri Shivraj Singh Chauhan यांनी प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. जरी त्यांना एका प्रकरणात न्यायालयाने क्लीन चिट दिली असली तरी दुसऱ्या प्रकरणाची चौकशी अजूनही सुरू आहे. या प्रकरणानंतर त्यांनी मंत्रिपद गमावलं आणि यासोबतच वाल्या कराड, वाल्मिक कराड याचं प्रकरण सुद्धा उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्याचाही फटका धनंजय मुंडेला बसला. पण आता धनंजय मुंडे पुन्हा एकदा सक्रिय झालेत. त्यांच्यावर सत्ताधारी पक्षातीलच भाजप आमदार सुरेश धस यांनीच गंभीर आरोप केलेत. हे विशेष. मुंडेंनी या आरोपांना शायरीच्या माध्यमातून जोरदार प्रत्युत्तर दिलं. धनंजय मुंडेंच्या आधी krushimantri असलेले abdul sattar तर एक वादांचे बादशाह आहे. त्यांच्यावर एकामागून एक असे अनेक आरोप झाले. गायरान जमिनीचं प्रकरण, वाशिम जिल्ह्यातील गायरान जमिनीच्या प्रकरणात त्यांच्यावर गंभीर आरोप झाले होते. सिल्लोड महोत्सवासाठी निधी गोळा करण्यासाठी त्यांनी कृषी विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर पंधरा कोटींचं उद्दिष्ट लादल्याचा आरोप झाला.
खासदार सुप्रियाताई सुळे यांच्याबाबत केलेलं वादग्रस्त वक्तव्य, मुख्यमंत्र्यांच्या ओएसडीला शिवीगाळ, चहा पित नाही तर दारू पिता का असा बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांना प्रश्न विचारणं, अशी अनेक प्रकरणं त्यांच्या नावासमोर जोडली गेलेली आहेत. त्यांच्या याच वादग्रस्त प्रतिमेमुळे त्यांना आत्ताच्या मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. महाराष्ट्र आणि देशाचं पोट हे या शेतीवरती चालतं. आजही महाराष्ट्रात पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोकसंख्या ही शेतीशी थेट जोडलेली आहे. म्हणूनच कृषी खात्याची जबाबदारी ही प्रचंड अशी मोठी आहे. या खात्याचा इतिहासात असे अनेक दिग्गज मंत्री झाले आहेत. पंजाबराव देशमुख जे या देशाचे पहिले कृषी मंत्री आहेत, हरित क्रांतीचे पायाभूत शिल्पकार आहेत. वसंतराव नाईक आहेत जे सर्वाधिक काय मुख्यमंत्री राहिलेले, रोजगार हमी योजना, हरित क्रांती, पंचायत राज यांचे जनक आहेत. राज्यात आणि केंद्रात शेतीसाठी अनेक योजना राबवणारे sharad pawar सुद्धा याच महाराष्ट्रात होऊन गेले. पण अलीकडच्या काळात ही खुर्ची वादग्रस्त होणं हेच नॉर्मल झालं. पण आजची परिस्थिती पाहिली तर हे सगळे मंत्री वाद आणि गैरव्यवहारांमध्ये अडकलेले दिसतात. कृषी खात्याचं मंत्रीपद हे फक्त सत्ता मिळवण्यासाठी न वापरता शेतकऱ्यांसाठी काम करण्यासाठी आहे, या सगळ्या मंत्र्यांना कोण सांगणार? आता या सगळ्या वादांमुळे मुख्यमंत्र्यांची डोकेदुखी नक्कीच वाढली आहे. या सगळ्या परिस्थितीमुळे आता प्रश्न असा निर्माण होतो की मुख्यमंत्री devendra fadnavis या मंत्र्यांवर कठोर कारवाई करतील का, की याकडे दुर्लक्ष करून शेतकऱ्यांचा रोष ओढवून घेतील? कोकाटेंचं प्रकरण विरोधकांच्या हाती नवा मुद्दा देऊन गेले. सरकारला पुन्हा बचावात्मक भूमिका घ्यावी लागतीये. आता लोक विचारतायत, ही हॅट्रिक इथं थांबेल का, की पुढचा KrushiMantri वादाचा पोस्टर बॉय होईल? ही गोष्ट फक्त एका मंत्र्याची नाही, ही खुर्चीच जणू वादाचं चुंबक आहे. आणि जोपर्यंत या खुर्चीवर बसणारे शिस्त पाळत नाहीत तोपर्यंत महाराष्ट्राचं राजकारण असंच मसालेदार राहील. या कृषिमंत्रीपदाच्या वादाच्या हॅट्रिकबाबत प्रेक्षक हो तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.